नमस्कार. एका नोटिसाच्या आधारावर प्रियाला पोलिसांनी सुभेदारांच्या घरातून खेचत फरफटत पोलीस स्टेशनमध्ये नेलेलं असतं. अचानकपणे हे सगळं घडल्यामुळे आता प्रिया चांगलीच घाबरलेली असते. तिला नेमकं सुचत नसतं की आता काय करावं आणि अशातच आता पोलिसांच्या प्रश्नाचा भडीमार, गोंधळलेली प्रिया आणि अशातच आता चक्रावलेले पोलीस तिला वेगवेगळ्या पद्धतीने प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करतात, पण प्रियाचं उत्तर मात्र एकच, मी काहीच केलेलं नाहीये, उगाचच मला यात कोणीतरी गोवतंय. आणि अशातच आता हे जेव्हा अश्विनला कळतं की आपल्या बायकोला म्हणजेच प्रियाला पोलिसांनी उचलून नेलंय, त्यावेळेला मात्र अश्विन खूपच डिस्टर्ब होतो. तो स्वतःशी बोलत असतो, काय चाललंय काय हे सगळं? माझ्या बायकोला घरातून पोलीस उचलून घेऊन जातात, पण घरातल्यांना काहीच वाटत नाही. आता माझ्या बायकोबद्दल घरातल्यांना काहीच प्रेम बीम उरलेलं नाहीये का? आणि अशातच आता रागात चिडलेला अश्विन थेट वरून धडधड धडधड खाली येतो आणि लगेचच आता घरातून बाहेर जाण्याच्या तयारीत असताना त्याला अर्जुन थांबवतो आणि म्हणत असतो, अर्जुन काय चाललंय काय तुझं, कुठे निघालास तू? त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, दादा तू तर काही बोलूच नको, सगळं तुझ्यामुळे होतंय. अचानकपणे असं आता थेट अश्विनने अर्जुनला म्हटल्यावर अर्जुन चांगलाच डिस्टर्ब होतो आणि त्याला नेमकं काय करावं सुचत नसतं. आणि अशातच आपण पाहतोय आता अश्विनला सायली समजवण्याचा प्रयत्न करत असते की अश्विन भाऊजी चुकताय तुम्ही, तुम्ही तुमच्या बायकोला अजूनही ओळखलेलं नाहीये, ती तुमचा फक्त आणि फक्त वापर करून घेते. लक्षात घ्या, जर तुम्ही प्रत्येक वेळेला प्रियाकडे चांगल्याच दृष्टीने पाहत असाल तर तुम्हाला ते चांगलं वाटेल, पण काहीतरी वेगळा विचार करा, कारण प्रिया प्रत्येक वेळेला तुम्हाला फसवते आणि त्याचा तुम्हाला थांगपत्ताही नसतो. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट अश्विन म्हणत असतो, ते काही असलं तरी प्रियाबद्दल मी काही एक ऐकून घेणार नाहीये. आणि अशातच आता अश्विन वळतो आणि थेट घरातून बाहेर पडणार. त्याच वेळेला तिथे रविराज आलेले असतात आणि रविराज म्हणत असतात, अश्विन थांब, सायली आता जे काही सांगत होती ना ते अगदी बरोबर आहे, कारण माझी मुलगी प्रिया तुझ्या प्रेमाच्या लायकीचीच नाहीये. तिला एवढा चांगला नवरा मिळाला आहे पण ती ते डिझर्व करत नाही. का माहितीये का? कारण ती एक एक नंबरची कट्टी कारस्थान आहे. तिच्या मनात प्रत्येक वेळेला कट कारस्थान शिस्त, त्यामुळे आपण तिचा विचार न केलेला बरा.
हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट अश्विन म्हणत असतो, हो का, काय बोलताय तुम्ही हे? जरा तरी बोलताना विचार करा, असं कोणी बोलतं का? अशातच आता रविराज म्हणत असतात, हे बघ, तन्वी माझी मुलगी आहे ना, आणि मीच तिच्याबद्दल वाईट बोलतोय का? तर मला कळून चुकलं आहे की ती तुझ्या प्रेमाच्या लायकीची नाहीये. आणि अशातच आता थेट अश्विन कन्फ्यूज झालेल्या स्थितीमध्ये आता घरातून बाहेर पडतो आणि पोलीस स्टेशनमध्ये पोहोचतो. पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलेला अश्विनला पाहून लगेचच आता प्रियाने एकच आवाज दिलेला असतो, अश्विन, अश्विन प्लीज मला वाचव. त्यावर लगेचच आता अश्विन स्वतःशी बोलत असतो, काय वाचवू मी तुला? तूच तर मला प्रत्येक वेळेला फसवत आली आहेस. आता मात्र तुला जर या वेळेला वाचवली तर निश्चितच पुढच्या वेळेला तू वाचवण्यासाठी मला कायम ठेवणार नाहीस. आणि अशातच आपण पाहतोय आता प्रिया म्हणत असते, अश्विन, अश्विन आधी इकडे ये. आणि आता अश्विन प्रियाकडे आलेला असतो. प्रिया लगेचच अश्विनचा हात आपल्या जवळ घेते आणि लगेचच ती बोलू लागते, अश्विन, अश्विन प्लीज मला वाचव ना, कसला विचार करतोयस तू? त्यावर लगेचच अश्विन म्हणत असतो, प्रिया मला कळून चुकलं आहे, तू फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करतेस, तुला इतरांचा विचार करण्याचं काही पडलेलं नाहीये आणि तू माझा विचार तर याआधी कधीच केला नाही. मग मला सांग, मी तुझा विचार कसा करू? मला तर वाटतंय तुला कायमस्वरूपी इथेच ठेवून घ्यावं. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट प्रिया म्हणत असते, तेवढं सोपं नाहीये ते. अशातच आता अश्विन म्हणत असतो, का सोपं नाहीये? तू जेव्हा कट कारस्थान करतेस ना त्यावेळेला आम्हा सगळ्यांना माहीतही नसतं, आम्ही गप गुमाने तू मागतेस तेवढं देतो. त्यावर लगेचच आता अश्विनला इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, तुम्ही काहीही करा पण तुमच्या बायकोला आम्ही अजिबात सोडू शकत नाहीये, कारण ती तीन ते चार प्रकरणामध्ये गुंतली आहे आणि त्यामुळे आता तिची सी I D मार्फत चौकशी होणार. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट अश्विन म्हणत असतो, काही करा, तुम्ही हिला नाही सोडली तरी चालेल. आणि लगेचच आपण पाहतोय आता अश्विनने प्रॉपरली प्रियाला फाट्यावर मारत तिथून पाय काढलेला असतो. त्यावेळेला प्रिया म्हणत असते, अश्विन तुला आपल्या प्रेमाची शपथ. त्यावर अश्विन लगेचच थांबतो आणि म्हणत असतो, काय काय म्हणालीस तू? प्रेमाची शपथ? लाज वाटत नाही तुला बोलताना? अरे जरा तरी विचार कर, कसलं प्रेम? तुझं जर माझ्यावर प्रेम असतं ना तर निश्चितच तू थांबली असती. असं तसं आता थेट ती बाई बोलत असते. इकडे आपण पाहतोय आता बराच वेळ झालेला असतो अश्विनला पोलीस स्टेशनमधून आलेलं न पाहता अर्जुन तिथे पोहोचलेला असतो. अर्जुन लगेचच म्हणत असतो, अश्विन काय कसला विचार करतो? त्यावेळेला लगेचच आता प्रिया म्हणत असते, अश्विन आता माझ्या लक्षात येतंय, निश्चितच या अर्जुनने तुझं ब्रेन वॉश केलंय ना? हा अर्जुन असाच आहे, याला ना माझं सुख बघवतच नाही. त्यावर लगेचच अश्विन म्हणत असतो, उगाचच काही एक बोलू नकोस, मी प्रत्येक वेळेला तुमचा विचार करते. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट अर्जुनला फायनली आता अर्जुनला अश्विनने हात धरून बाहेर काढलेलं असतं आणि लगेचच अश्विन म्हणत असतो, दादा मला माफ कर, मला कळून चुकलंय की आपण कधीही कोणतीही चूक करायच्या आधी कोणालाही काही सांगायचं नसतं, कळवायचं नसतं. आणि लगेचच आपण पाहतोय शेवटी आता अश्विन प्रियाला म्हणत असतो, माझं तुझ्यावर प्रेम होतं हे आता मी कधीही कोणाला सांगू शकत नाही. आणि हे बघ, तुझ्याच वडिलांनी घटस्फोट घे असं स्पष्टपणे सांगितलंय आणि हे बघ, त्यांनीच मला घटस्फोटाचे पेपर तयार करून दिलेत. आणि लगेचच आता अश्विन त्या घटस्फोटाच्या पेपरचे तुकडे थेट आता प्रियाच्या थोबाडावर फेकतो आणि म्हणत असतो, हे बघ, मी यावर सह्या केल्यात, तूही कर, मला मोकळी होऊ दे, तूही मोकळी हो. आता मात्र थेट असं काही घडलेलं आहे हे आता त्या लोकांना मान्यच नसतं. थोड्या वेळाने आपण पाहतोय आता आपण जो कार्यक्रम आयोजित केला आहे त्या कार्यक्रमाला किती गर्दी होते, कारण तो गर्दी झाल्यानंतरच कळणार आहे. शेवटी आता अश्विनने स्पष्टपणे प्रियाला म्हटलेलं असतं, यापुढे तू माझ्या नावाचं मंगळसूत्र घालायचं नाहीये, कारण मी आता स्पष्टपणे सांगणारच आहे, मी या तन्वीशी कायमस्वरूपी घटस्फोट घेतला आहे. हे ऐकल्यावर जणू आता थेट त्या दुकानदाराच्या पोटात दुखू लागतं. तो म्हणत असतो, काय नको ते ऐकायला भेटते मला. आणि अशातच आता फायनली जे काय होईल त्याला जबाबदार फक्त आणि फक्त प्रियाच राहील असं अश्विनने सगळ्यांना म्हटल्यानंतर प्रिया चांगलीच घाबरते. मित्रांनो, इथे तर कन्फर्म आहे, येत्या काळामध्ये अश्विन या प्रियाला फाट्यावर मारणार आणि कायमस्वरूपी सुभेदारांच्या घराबाहेर हाकलून देणार हे निश्चित. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.